नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र RAHUL BEDARE आणि तुम्ही पाहताय GAVAKADCHI SHETI YouTube channel. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण भूमंडलमचा विराट या वाहनाविषयी माहिती बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर ह्या काबुली सेगमेंटमध्ये आहे आणि ह्याचा जमिनीचा प्रकार जो लागवडीचा आहे हरभऱ्यासाठी मध्यम ते भारी जमिनीमध्ये याची लागवड करा. चांगल्या पद्धतीने आपल्याला जर्मिनेशन बघायला भेटेल आणि मर रोगास प्रतिबंधित हे वाण आहे, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने ह्याचं आपल्याला उत्पादन देखील मरा मिळणार आहे आणि मर रोगाला बळी कमी पडणार आहे. पेरणीचा जो कालावधी या वाणाचा आहे वीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या काळामध्ये तुम्ही ह्याची पेरणी करू शकता. तर बागायतीमध्ये ह्याचा साधारण तुम्ही पस्तीस ते चाळीस किलो एकरी ह्याचं बियाणं लावू शकता आणि चांगल्या पद्धतीनं तुम्हाला एक दहा ते बारा क्विंटलपर्यंत ह्याचं आरामशीर उत्पादन मिळणार आहे. आणि ह्याचा पक्वतेचा जो कालावधी आहे तो एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये पक्वतेचा ह्याचा कालावधी आहे. उत्पादन सरासरी दहा ते बारा क्विंटल एकरीपर्यंत आपल्याला ह्या वाणाचं बघायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.